अकरावीत शिकणाऱ्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना कुलकर्णी तांडा, हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे रविवारी दुपारच्या सुमारास घडली. पूनम बाळू राठोड, वय सतरा, राहणार कुलकर्णी तांडा, हत्तूर असे मयत तरुणीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार रविवारी दुपारी बाराच्या सुमारास घरात कुणी नसताना तिने छताच्या पंख्याला साडीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आली. तिला गळफासातून सोडवून वडिलांनी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तिला डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केले. पूनमचे आई वडील मजुरी करतात. पूनम अकरावी इयत्तेत शिकत होती. घटनेच्या वेळी कुटुंबातील सदस्य हे कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळी ही घटना घडली, पण तिने कोणत्या कारणामुळे आत्महत्या केली हे अद्याप समजू शकले नाही. मयत पूनम हिच्या पश्चात आई वडील, दोन बहिणी आणि एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेची विजापूर नाका पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास विलास घुगे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.